असं आम्हाला सत्तर हजाराच्या ॲव्हरेज मध्ये सगळ्या गाय भेटलेल्या आहेत. गाई चांगल्या लागल्या, दुधाला व्यवस्थित लागल्या, म्हणून परत एकदा गाय खरेदी करायला आलेत. आताही त्यांनी दहा गाय सिलेक्शन केलेत.
महाराष्ट्रापेक्षा इकडं भरपूर चांगल्या क्वालिटीच्या गायी मिळतात. पहिला नेलेल्या दुधाला बघा पंचवीस लिटर तीस लिटर प्लसच्या गायी लागलेल्या आहेत सगळ्या.
आता ही साडेसात महिन्याचा कालवाड आहे, आम्ही पासष्ट हजार रुपयाला घेतलेला आहे. ही गाय तुम्हाला सांगतो आम्ही पंच्याहत्तर हजार रुपयाला घेतलेली आहे. तर ही तीस लिटर दूध कॅपॅसिटी आहे ही.
सभी भाइयों को पन्नी डेयरी फार्म हरियाणा करनाल की तरफ से नमस्कार। तो आज फिर पे पन्नी डेयरी फार्म पर कस्टमर आया है जो पहले भी पन्नी डेयरी फार्म से लगभग तीस गाय खरीदी कर चुके थे और फिर ये दोबारा लगभग आठ महीने बाद दोबारा आए हैं और अब फिर इन्होंने पन्नी डेयरी फार्म से लगभग नौ गाय खरीदी किया है और साथ में इन्होंने एक भैंस खरीदी किया है। टोटल इन्होंने दस जानवर की खरीदी करी है। तो संतोष सलंकर दादा है, इन्हीं के गांव से ये आए हैं, पहले भी इनके गाय लेके गए थे। तो नमस्कार संतोष दादा।
नमस्कार.
तो संतोष दादा, आप तो जाने माने चेहरे हैं महाराष्ट्र के अंदर, तो फिर से आप पन्नी डेयरी फार्म पर आया, कैसा एक्सपीरियंस रहा? ये भाई भी पहले आ चुके हैं पन्नी डेयरी फार्म पर, लगभग इन्होंने पहले भी तीस गाय खरीदी किया था और अब दोबारा इन्होंने एक, एक लोट पूरा खरीदी किया है। तो किस कीमत में खरीदी किया, कितने महीने गाभन गाय को खरीदी किया, तो अपना अपना शेयर कीजिए अपना।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आमचे मित्र पहिले बी ह्याच्या अगोदर या दोघांनी दहा दहा गाय घेऊन गेले होते. तर आता रिपीट परत गाई चांगल्या लागल्या, दुधाला व्यवस्थित लागल्या, म्हणून परत एकदा गाय खरेदी करायला आलेत. आताही त्यांनी दहा गाय सिलेक्शन केलेत. आ, तर तुम्ही बघू शकता ही गाय सगळ्या आम्हाला सत्तर हजाराच्या ॲव्हरेज मध्ये बसते. म्हणजे कोण पासष्ट ला, कोण बहात्तर ला, कोण अडुसष्ट हजार, असं आम्हाला सत्तर हजाराच्या ॲव्हरेज मध्ये सगळ्या गाय भेटलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. दादा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव रतिकांत गवळी, सांगली जिल्हा. मी दादांच्या भरोश्यावर ह्याच्या आधी पण दहा गायी नेल्या होत्या. त्यानंतर मी आणि माझा लहान भाऊ या दोघांनी आम्ही दोघांनी मिळून दहा दहा गायी नेल्या होत्या. मग पहिल्या गायी चांगल्या लागल्या, त्यामुळे आम्ही परत आणि परत येऊन आठ नऊ महिन्यानंतर परत आणि दहा गायी खरेदी केलेल्या आहेत. यात नऊ गायी आणि एक म्हस असं दहा जनावरांचा लॉट आम्ही घेऊन जात आहे.
तर तुम्हाला किती काय रेंजने पडले सगळ्या गायी?
आम्हाला सत्तर बहात्तर पंच्याहत्तर अशा रेटमध्ये गाय गायी मिळालेल्या आहेत.
सरसकट लेवल किती लागले?
सरसकट लेवल म्हटला तर बघायला गेलं तर एक पंच सत्तर पंच्याहत्तर ह्या लेवलनं गायी आम्हाला पडलेल्या आहेत.
सत्तर.
गायीची क्वालिटी वगैरे बघितला तर आपल्यापेक्षा महाराष्ट्रापेक्षा इकडं भरपूर चांगल्या क्वालिटीच्या गायी मिळतात.
आणि दुधाला कशा लागल्या पहिल्या नेलेल्या?
पहिला नेलेल्या दुधाला बघा पंचवीस लिटर तीस लिटर प्लसच्या गायी लागलेल्या आहेत सगळ्या. त्यामुळं आम्हाला पहिला रिझल्ट चांगला आल्यामुळं आम्ही परत आणि परत गायी खरेदी करण्यासाठी आलेलो आहे इथे. आणि अशा तऱ्हेने आम्ही या नऊ गायी खरेदी केलेल्या आहेत आणि एक म्हस सुरुवातीला आम्ही घेऊन जात आहे आता.
चालतं, बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, म्हणजे जर व्यवस्थित त्याचं संगोपन पालन पोषण जर व्यवस्थित गायींचं केलं तरी दुप परत फर्स्ट कस्टमर ह्यांच्याकडे आलाय आणि आम्ही स्वतः मी असेल, मी म्हशी घेतली असतील, ह्यांनी गाय घेतली असतील, म्हणजे आम्ही रिपीट रिपीट येतो का तर चांगले भेटले म्हणून आलो. या दुधाचा अनुभव गायींच्या म्हणजे जर स्वतः संगोपन व्यवस्थित केलं तर काहीच अडचण येत नाही.
तो भैया जो आप पहले गाय खरीदी करके गए थे तो उनका अनुभव कैसा था आपका? मतलब फीडिंग वगैरह करा आपने प्रॉपर, अच्छा वातावरण जाके सेट हुआ? तो जो महाराष्ट्र के शेतकरी कुछ लोग बोलते हैं हरियाणा का गाय इधर आके सेट होता नहीं होता, तो अपना क्या बताना चाहेंगे हमारा?
नाही, असं काय नाही मित्रांनो, इकडच्या गायी नेल्या की स- व्यवस्थित संगोपन केले की व्यवस्थित सेट होत्यात. असं काय अं, हे नाही आहे की बाबा सेट होत नाहीत किंवा काय. आता आम्ही पहिला नेलेले आहेत, दहा गायी मी नेलेल्या आहेत, ह्यानं माझ्या बारक्या भावानं दहा नेलेले आहेत, त्यानंतर ह्यांच्या गा- ह्यांनी नेलेले आहेत दहा पंधरा गायी. त्यामुळं आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे.
गाय नेत
त्यामुळं आम्ही आणि परत येऊन गायी खरेदी केलेल्या आहेत या.
गा
तो संतोष भाई आप क्या कहना चाहेंगे? आप तो पहले काफी ज्यादा गाय खरीदी करी, इस बार आपने भैंस भी खरीदी किया है।
नाही, मी मागे बी एकदा व्हिडिओ मध्ये शेतकरी मित्रांना सांगितलं होतं, तर तुम्ही नेताना काळजी आणि नेल्यानंतर काळजी. तुम्ही जाताना दोन चार दिवस आणि नेल्या दोन चार दिवस, चांगल्या आठ दिवस जर तुम्ही काळजी घेतली तर कुठल्या गायीला काय होत नाही, कुठली गाय ट्रेस मध्ये जात नाही किंवा कुठली गाय आजारी पडत नाही किंवा दगवत नाही. तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं मी, नेताना व्यवस्थित न्या, प्रत्येक ठेव उतरल्यानंतर पहिल्यांदा पाणी पाजू नका, त्यांना निवांत आराममध्ये बसू द्या, त्यांना त्यांचं रक्त बॉडी पातळ म्हणजे अं, उभा राहून रक्त पातळ झालेलं असतं रात्रभर, तर उतरल्यानंतर त्यांना त्यांचं रक्त थंड होऊ द्या, मग त्यांना खाया चारा, मग पाणी पाजा. का तर पाणी हे अगोदर जास्त उतरल्या उतरल्या पाणी पाजू नये, का तर लगेच गोचिड तापावर गाई जाते. मग ही गोष्टी ह्यांना मी मागच्या वेळी मी प्रत्येक जणाला माझ्यासोबत जे शेतकऱ्याला मी प्रत्येक जणाला सांगितलं, त्याच्यामुळे कोणाचं व्यवस्थित म्हणजे चांगल्या प्रकारच्या गायी सेट झाल्या आणि व्यवस्थित दूध द्यायला लागल्या.
तो भैया इधर हरियाणा में आप पहले भी आए थे, कोई खाने पीने किस तरह कोई दिक्कत, कोई घूमने में गाय सिलेक्शन में किस तरह कोई दिक्कत तो नहीं आया?
नाही नाही, असं काही नाही. इथं किती दिवस पण राहावा, कुठल्या पण गाई म्हशी बघा, फिरण्याचं, खाण्याचं, पिण्याचं सगळं इथं त्यांच्याकडून त्यांच्याकडूनच केलं जाते. त्यामुळं असं काही नाही आहे की तुमचा एक गैरसमज असेल की आपल्याला पैसे जास्त जातील खायला, त्यानंतर फिरायला, तर असं काही नाही आहे. सगळी सोय व्यवस्था त्यांनी करतात आपली.
संतोष भाई सभी गाय के बारे में बताइए, कौन सा गाय इन्होंने कितने दूध का खरीदी किया है, कितने महीने का जो है इन्होंने क्या खरीदी किया, एक नंबर से आइए संतोष भाई।
ही गाय घेतली त्यांनी, तुम्ही बघू शकता, ही गाय पंचवीस लिटरची आहे. ही गाय ह्यांनी बहात्तर हजार रुपयाला खरेदी केलेली आहे. तर ही गाय आता साडेसात पावणे आठ म्हणजे सात महिने म्हणजे पावणे आठ महिन्याची आम्ही तारखेनुसार बघितली, पावणे आठ महिन्याची गाभण आहे. परत तुम्ही ही बघू शकता,
काय
ही थोडी क्रॉस मध्ये आहे पण क्रॉस ब्रीड मध्ये, पण हे जे खाली बघू शकता तुम्ही एकदम दुधाला चांगली तीस लिटर दूध मालकाने सांगितलं आहे, पण आम्ही एक अठ्ठावीस सत्तावीस लिटरच्या हिशोबाने आम्ही ही गाय घेतली. ही गाय आम्ही चौऱ्याहत्तर हजार रुपयाला खरेदी केलेली आहे. तसंच ही एक बघू शकता तुम्ही, ही पण गाय आम्ही घेतलेली आहे सत्तर हजार रुपयाला. बघा तुम्ही म्हणजे ऑर्डर फेस क्वालिटी तिच्या मिल्कमॅन बघा खाली. परत ही गाय घेतली आम्ही परत सत्तर हजार रुपयाला. ही साडेसात महिन्याची गाभण आहे, ही बघू शकता शेतकरी मित्रांनो.
तसंच ही गाय बघा, ही कालवड आहे पहिला रू. आता ही साडेसात महिन्याचा कालवड आहे, आम्ही पासष्ट हजार रुपयाला घेतलेला आहे. तर बघा तुम्ही शा- कातणीला मऊ किती आहे, ब्रीड कसं कसं आहे तुम्ही व्यवस्थित बघा. म्हणजे आम्ही बघून घेतलेत. एक तुम्हाला सांगायचं एक म्हणजे तिची चमक ही काय बघा तुम्ही. परत ही एक गाय घेतली आहे पंच्याहत्तर हजाराला, ही तीस लिटरची गाय आहे. ही आठ महिन्याची गाभण आहे, हे पंच्याहत्तर हजार रुपयाला आम्ही घेतलेली आहे. तसंच आता ही एक बघू शकता मित्रांनो, ही पण गाय आम्ही सत्तर हजार रुपयाला घेतलेली आहे. ही आठ महिन्याची गाभण आहे. परत ही बघा तुम्ही, ही ब्रीड बघा, ही एक चांगलं ही गाय तुम्हाला सांगतो आम्ही पंच्याहत्तर हजार रुपयाला घेतलेली आहे. तर ही तीस लिटर दूध कॅपॅसिटी आहे, ही तीस लिटर दूध आरामशीर दिली, ते आमचा अंदाज आहे म्हणून आम्ही घेतलेली आहे. ही गाय पंच्याहत्तर हजार रुपयाला घेतलेली आहे आम्ही. अशा प्रकारचे आम्ही सिलेक्शन चांगले गाय केलेत. काल बघितलं मी दहा म्हशी घेतले, त्यांनी दहा गाय नऊ नऊ गाय आणि एक म्हैस घेतली. तर तुम्ही विचारू शकता भावाला.
तो भैया किसानों को क्या मैसेज देंगे जो किसान आपका वीडियो देख के इधर हरियाणा में आ रहे हैं, तो क्या मैसेज देना चाहेंगे आप?
नाही मित्रांनो, कसं आहे, तुम्हाला जर गाई खरोखरच जर चांगल्या सांभाळायच्या असतील तर इथून घेऊन जावा, काही अडचण येत नाही. त्यानंतर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलाच असेल क्वालिटी किंवा गाईचं अं, तुम्ही फेस क्वालिटी, कलर हे सगळे एकदम अं, उत्तम दर्जाचं आहे. त्यामुळं अं, इकडे येऊन घेऊन जायला काही तुम्हाला काहीच अडचण नाही.
तो भैया आप कुछ मैसेज देना चाहेंगे किसानों को?
काय नाही, जर कुणाला गाई घ्यायला व्यवस्थित जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही पंडित डेअरी संपर्क करू शकता.
बहुत बहुत शुक्रिया संतोष।